महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून लवकरच काही महिलांची नावे काढली जाऊ शकतात. राज्य सरकारने महिलांच्या नावांच्या यादीची छाननी करण्याची तयारी केली आहे. या योजनेसाठी पात्र नसलेल्या परंतु त्यांचा समावेश करण्यात आलेल्या महिलांना यादीतून काढून टाकण्यात येणार असल्याचे वृत्त आहे. महायुतीच्या विजयानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यादी तपासण्याचे संकेत गुरुवारी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. त्यामुळे अपात्र नावे काढता यावीत यासाठी सरकार लवकरच छाननी सुरू करणार आहे. कॅबिनेटच्या बैठकीनंतर ते म्हणाले, राज्य सरकार लाडकी बहीणच्या लाभार्थ्यांच्या यादीची छाननी सुरू करणार आहे. सरकारने पात्रतेशी संबंधित आदेश जारी केले होते. योजनेअंतर्गत केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांनाच पैसे मिळू शकतील. छाननीसाठी सरकार आयकर विभागाची मदत घेणार असल्याचे वृत्त आहे. याद्वारे अर्जाच्या कुटुंबाचे उत्पन्न निश्चित केले जाईल. चारचाकी वाहन असलेल्या कुटुंबातून आलेल्या, लग्नानंतर राज्य सोडून गेलेल्या आणि आधार कार्ड आणि बँक खात्यातील नाव जुळत नसलेल्या महिलांना अपात्र मानले जाईल. अशा अर्जदारांना पुढील हप्त्यासाठी अपात्र मानले जाईल. महायुती सरकारने जून 2024मध्ये ही योजना जाहीर केली होती. या अंतर्गत वर्षाला 2.5 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. तसेच सत्तेत आल्यानंतर ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. तेव्हा 2,47,000 लाभार्थ्यांना 40,000 कोटी रुपये सरकारी तिजोरीतून खर्च होणार असल्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले होते. त्यामुळे राज्यावर दबाव वाढण्याचीही भीती अर्थ मंत्रालयाने व्यक्त केली होती. त्यामुळे आगामी काळात सरकारी अधिकाऱ्यांचे पगार देण्याचे आव्हान निर्माण होऊ शकते असे बोलले जात होते. वास्तविक यादीत अशा अनेक महिला आहेत जे सहभागी झाले आहेत, ते श्रीमंत घरातील आहेत.
Indian Times News.